नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
नवी मुंबईतील ऐरोली येथील सुशीलादेवी देशमुख विद्यालयातील इयत्ता 10वीमध्ये शिकणारी कुमारी अनुष्का शहाजी केवळे हिच्या आत्महत्येच्या घटनेने संपूर्ण नवी मुंबई हादरली आहे. एका शिक्षिकेने केलेल्या अमानुष अपमानामुळे एका कोवळ्या जीवाला आपले जीवन संपवावे लागले. दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांनी रबाले येथील केवळे कुटुंबांची भेट घेऊन त्यांना मदतीचे आश्वासन दिले. सदर प्रसंगी उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्धाराम ओहोड, नवी मुंबई युवा अध्यक्ष ॲडव्होकेट यशपाल ओहोड, प्रतीक जाधव, सागर सोनकांबळे यांनी कुटुंबांचे भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले.
एवढी जी मुलगी आहे आपली मोहोळ तालुक्यातली होती, सोलापूर जिल्ह्यामधली, आणि या ठिकाणी ती राहत होती आणि 10वीला शिकत असताना ती अत्यंत हुशार मुलगी होती आणि त्या 10वीची एक्झाम देत असताना ते त्या ठिकाणी जी काही कॉपी सापडली तर हिच्यावरती मुद्दाम शंका घेण्यात आली. तर अशा पद्धतीची शंका तिच्याबद्दल घेतली नसती आणि तिला कॉपी करण्याची आवश्यकता नव्हती. ती मुलगी हुशार मुलगी होती, गेली अनेक वर्षे त्या शाळेत शिकत होती. त्यामुळं ही जी घटना, या घटनेला जबाबदार असणारी जी ती शिक्षिका आहे, ती शिक्षिका आणि संस्थेचे जे काही पदाधिकारी आहे त्यांच्यावर पोलिसांनी ॲक्शन घेणं अत्यंत आवश्यक आहे. मी शिक्षिकांना बोलणार आहे आणि नक्की या संबंधामध्ये या कुटुंबावर फार मोठा आघात झालेला आहे.
घेतोय सर, ॲक्शन घेतोय
एक 15 वर्षाची मुलगी ही अचानक तिने आत्महत्या केलेली आहे आणि त्याचं कारण हे आहे की झोपडपट्टीतली मुलं अशीच असतात, झोपडपट्टीतली मुली अशाच असतात. अशा पद्धतीचे आरोप तिच्यावर केल्यामुळं, तिला मोठ्या प्रमाणात अपमानित केल्यामुळंच तिने आत्महत्या केलेली आहे.
सर, तिला ॲक्रेसिटी लावा का?
त्यामुळे तिच्या आत्महत्येला जे जबाबदार आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काचेबद्दल बोलतोय.
आधी नौसिल नाक्यातील महेंद्रनगर हे या ठिकाणचे पूर्वीचे रिमो पक्षाचे अध्यक्ष महेंद्र लंकेश्वर यांचा मर्डर झाल्यानंतर या वसतीला महेंद्रनगर असं नाव दिलं होतं. ही पार्श्वभूमी आहे आणि या ठिकाणी सोलापूरचे बहुतांश लोक राहतात. हे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ शहरामधील ही अनुष्का केवळे ही तिच्या कुटुंबासकट या ठिकाणी राहत होती आणि सेक्टर 4च्या विद्यालयामध्ये देशमुख साहेबांच्या ती शिकत होती. 10वीला ती होती आणि ही सर्व परीक्षा 6 महिन्याची ती परीक्षा देत असताना त्या ठिकाणी वर्गात जी काही घटना घडली, म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला जी माहिती काय आली, कोणीतरी कॉपी करत होतं पाठीमागे आणि ते विद्यार्थ्यांच्या शिक्षकांच्या लक्षात आल्यानंतर तिला घाबरून त्या विद्यार्थ्यांनी जो बोळा आहे कागदाचा तो फेकून दिला, तो तिच्या पायाजवळ गेला आणि तो पायाजवळ गेल्यानंतर हे शिक्षकाच्या लक्षात आल्यानंतर शिक्षकाला वाटलं ते कागद कुठला आहे, तर तो कॉपीचा कागद आहे. त्यामुळं तिचा तिथं वर्गात अपमान केला जिथे ती परीक्षा देत होती. आणि त्यानंतर स्टाफ रूम मध्ये जाऊन तिला अतिशय खालच्या दर्जामध्ये, तो झोपडीत राहणार आहे, तुम्हाला अक्कल नाही, कळत नाही वगैरे वगैरे, म्हणजे मानसिक बाबतीत तिला टॉर्चर केलं. आणि तिला असं वाटलं की मी या ठिकाणी विद्यार्थिनी आहे, शिक्षक म्हणजे कधी माझी कंप्लेंट नाही, घरच्याकडे गेली ना कुठे, तर माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना असं सगळ्यासमोर अपमान केलं, त्यामुळे या जीवनात आहे काय, आता घरी जाऊन मी काय सांगू. या भावनेने ती इथे आली. तिच्यावर तिची एक मैत्रिणी होती, तिला इथं सोडलं या ठिकाणी आणि ते म्हणले तुझा आता मी जाते घरी. ती घरी गेली आणि घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी आई वगैरे तिला म्हणले काय बोलले थोडंसं, तर म्हणजे मी अभ्यास करते, म्हणजे परीक्षा आहे, वरचा रूम आहे, तर वरच्या रूम मध्ये गेले आणि त्यानंतर 5-10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं झाले, मुलगी जेवायला आली नाही, पाणी प्यायला आली नाही. त्यामुळं हे चिंतित पडले आली की नाही, म्हणून ते सहज नंतर एक अर्धा पाऊण तास गेल्यानंतर तिथे कळलं की हिने गळफास घेतलेला आहे. थोडक्यात सांगायचं असं आहे की कुठल्याही विद्यार्थीला शिक्षण संस्थेतील शिक्षकांनी असं टॉर्चर करणं आणि तिच्या जीवावर येणं ही गोष्ट अत्यंत समाजामध्ये विघातक आहे, चीड येणारे आहे आणि दुःखदायक आहे.